पन्हाळा तालुक्यातील पाटपन्हाळा ते वाशी या जिल्हा मार्गावर चिखलाचे व खड्ड्याचे साम्राज्य पसरले होते. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे या रस्त्यावरील एस टी वाहतूक गेल्या पंधरा दिवसापासून बंद झाली आहे. रस्ता निसरडा बनल्याने दुचाकी व खासगी वाहनाने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना तारेवरची कसरत करावी लागत होती. वाहतूक बंद झाल्याने परिणामी विद्यार्थी व नागरिकांना पायपीट करावी लागत होती. अखेर वाशी ग्रामस्थांनी खापणेवाडी ते वाशी या सुमारे चार किलोमीटरपर्यंतच्या रस्त्यावरील चिखल बाजूला करून दगडगोट्यांनी खड्डे भरले. या रस्त्याला कुणी वालीच नसल्याचे सांगत वाशीकरांनी श्रमदानाने व स्वखर्चाने रस्त्याची दुरुस्ती केली. त्यामुळे आता प्रवाशांनी याबाबत समाधान व्यक्त केलं आहे. पाटपन्हाळा फाटा ते वाशी हा रस्ता जिल्हा मार्ग असून अवघ्या चौदा किलोमीटर लांबीचा आहे. कोल्हापूर, अणुस्कुरा, राजापूर या राज्यमार्गावर येण्यासाठी जांभळी खोऱ्यातील नागरिकांना हा रस्ता खूपच उपयोगी पडतो. म्हणूनच जिल्हा परिषदेच्या वतीने पंतप्रधान ग्राम सडक योजनेतून दोन हजार दोनमध्ये नऊ मोऱ्या बांधून खडीकरण व डांबरीकरण करण्यात आलं. पण हे सर्व काम निकृष्ट दर्जाचं झालं. अवघ्या सहा महिन्यातच या रस्त्यावर खड्डे पडण्यास प्रारंभ झाला. याबाबत परिसरातील सरपंच, लोकप्रतिनिधी व नागरिकांनी या रस्त्याचं नवीन डांबरीकरण करण्यात यावं अशी संबंधित विभागाकडे मागणी करण्यात आली होती. परंतु या विभागानं मात्र त्याकडे दुर्लक्ष केलं. पाटपन्हाळा ते पिसात्री येथील मगदूम घरापर्यंतच्या रस्त्याचे काम पावसाळ्यापूर्वी पूर्ण करण्यात आलं. मात्र पिसात्री, खापणेवाडी, आढाववाडी, पाटीलवाडी, सकपाळवाडी व वाशी या गावाजवळील रस्त्यावर खड्डेच खड्डे पडले आहेत. पावसामुळे या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली असून सुमारे चार किलोमीटरपर्यंतच्या रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य पसरले आहे. या रस्त्यावरून प्रवास करताना प्रवाशांना तारेवरची कसरत करावी लागते आहे. परिणामी या रस्त्यावरील एस टीसह सर्व प्रकारची वाहतूक ठप्प झाली आहे. त्यामुळे विद्यार्थी व ग्रामस्थांना सुमारे पाच किलोमीटरपर्यंत पायपीट करावी लागते आहे. नागरिकांचे होणारे हाल थांबवण्यासाठी वाशी येथील भिकाजी पाटील, सीताराम पाटील, बाळासाहेब कांबळे, प्रकाश पाटील, अरविंद पाटील, संजय पाटील, नारायण पाटील, अमर पाटील, सर्जेराव पाटील, बाळासाहेब पोवार, महादेव पाटील, संदीप पाटील, प्रकाश दत्तू पाटील यांच्यासह सुमारे पन्नास ग्रामस्थांनी एकत्र येत स्वखर्चाने या रस्त्यावरील चिखल बाजूला करून खड्डे व दगडगोटे टाकून खड्डे भरले. त्यामुळे प्रवासी वर्गातून आता आनंद व्यक्त होत आहे.